बघितलं का, हातानं चूल पेटवाय यायला लागली, सगळं यायला लागलं आता. आणि बायका होत्या तवा, बायका होत्या तवा तांबे उचला येत नव्हतं.
तुला क्या व्हिडिओ करू नको इथं.
हिडीव करू नको म्हणजे तुम्हाला येतं काय झोपलेली बायको दावायला? हा,
तुला व्हिडिओ
हिडीव करू नको माझी.
तुला काय
आता कशी चूल पेटती या?
पेटूला तिकडे होत वाटू तिकडे जातो.
का तिकडे जाऊ मी?
अजिबात बाय भरून व्हिडिओ करू नको.
माझ्या पुन्हा करू नको माझी, दुसऱ्या मोर करता काय तुम्ही?
हा
हा, दुसऱ्याची बदनामी करता येते.
उघड डोसकं खाऊ नका तू.
आज कसं बाया आणि चूल पेटवायची, भगुल ठेवायचंय, सारं भोवतणी घेऊन बसा येतय.
तू पुढचं बोल, तुला मी दगड घालून बघित ना.
दगड घालेल तेवढंच येतंय तुम्हाला. वा, आरावीची भाषा करण्याशिवाय दुसरं काय येतच नाही आपल्याला. हा,
अगं तुझ्या करून घाललं नाही तर आमच्या बी भुका खाऊ दे आमच्या मला.
आवा आता तुम्हाला भुका लागल्या ना, आता खाऊ वाटायला लागलं आहे का नाही? हा, होता ते गपकमन खाल्ल्यावर काय होत होतं?
तू नाव का हल लावून येतात आमचं, तू नाव का हल लावून येतात.
दुसऱ्याचे माप काढताय हल लावलं तर म्हणताय तुमच्यासारख्याचा अजून हलवायचा पाहिजे, त्याशिवाय आदल घडत नाही. अजून बी तुम्हाला काय वाटलं नाही वाटतं, अजून बी आदल घडलीच नाही तुम्हाला.
अगं जाय
जाये करून दात काढताय.
कावळ्या सर पण कधी होत नसतं. तुझ्या डग मागणाऱ्याला मी नाही.
आणि मी कशाला डबंग ते तुम्हाला डग मागते काय मी? आ, तुम्हाला काय वाटतं बायको आहे गप्प बसते म्हणून काय बी करचाल बी? करा की खावा, आता कळतंय किती करून खायला नेट लागतंय.
पुढचं बोल नकोस तू. नाटकं लावली का तू? तुला कॅमेरा बंद करणं म्हणताना मी खरंच इथनं जळकं लाकूड दिलं फेकून.
नाटकं लावले ती कान काय लावले का? द्या बरं फेकून, बघू द्या कसं लाकूड फेकताय तर तुम्ही, बघू द्या, फेका लाकूड.
तुला वळानच लावलं नाही का तुला कोणी?
वळण मला लावलं नाही तुम्हाला, बरं वळण चांगलं लागलं या. मग आमच्या वळण लावाय पत्र, आमच्या आई बापा पत्र जाताय तुम्ही. आ, तपल्या पुरतं बघावा, तपल्यानं कवा बी.
ए खाऊ दे की बाय मग आमच्या पोट तू खावाला
मग आम्ही खाल्लंय काय होय? आम्ही लय करून चारीचीच खाल्लंय या. खाऊ दे आमचं आम्हाला. तुमच्या टेन्शन माणसाला अनगोड लागना की.
खा की. तुला येतंय म्हणून तू ही करते ना.
येतंय म्हणून शिका की तुम्ही बी शिका. म्हणता की काय अवघड आहे त्यात करतून खातून, मग करा की खावा, कळतंय आता.
अगं तुला 10 वर्ष माझ्या आईनं सांभाळले, बकरी घालून आयत्या आयता नुसता आयता.
आव आईच्यात तुम्हाला नकाची बी बराबर यायची नाही, तुम्हाला यायची नाही नकाची बराबर यायची. आईचं कशाला इथं मोजमाप लावताय?
तू पुढचं लय बोल नको, तुला नीट सांगतोय मी.
आ, आईचं इथं मोजमाप लावू नका, तुमच्यात काय गुण भरलाय ती बघा आधी.
तू तुझ्यात काय गुण आहे बघ आधी.
हा, माझ्यात काय गुण आहे? जाय लावलाय सारा पातेल्याच्या बाहेर स्वयंपाक करते ती. हा, बायाच बायानेच करू जाणं, कुणाला बी येणार नाही. नुसतं मोकळं कुणाला बी बोलाय येतंय, आवाज चढवा येतोय, सगळं येतंय सगळ्यासनी, पण कराय जावा लागतंय ना तवा कळतंय या.
पाक दात खिळी बसले वाणी करते ती. हा दुसरी बोलायला लागली मग आपोआप तोंड मट होतंय. माणसं गप असले का नाही घरात मग लय तोंड सुटतंय.
तुला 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 तू
ही करना तीन ती करना तीन, अमक झालं तमक झालं फलानं झालं, पेंड्या बांधून दमतोया ना अमुक करतोया.
तू माझ्यापाशी हिडीच करू नकोस. हा,
हा आता लय दमायला लागलं काय पेंड्या बांधून आणि स्वयंपाक करून.
तू माझ्यापाशी हिडीच करू नकोस.
व्हिडिओ करू नको. तुम्ही करता काय दुसरी झोपलेली बघून व्हिडिओ? हा तेव्हा चालतंय या. दुसऱ्यांपाशी कॅमेरा घेऊन जायचं, तुमच्या भाऊ वळणच आहे ती. वा भाऊ बी येणार कॅमेरा धरून मोर, लगे दुसरा भाऊ बी त्याच हातावर हात मारलाय. एकाच रक्ताची कवा तर सारा गुण सेमच भरलेलं दोघात बी, एकाची बी सरती बाजू नाही, एकानं बी नमतं घ्यायचं नाही. इथं तुमचा हाल होतोय असं घरात कराय असून करून खाऊन, तिथं माझं जावाचं कसं होत असेल? हा
अगं तू नव्ह का करून घालणार आम्हाला?
करून घालणारे तुमचं बी असंच हाल उठवलं तर म्हणून तर मी मुद्दाम तुम्हाला बी कळलं पाहिजे हाल उठल्यावर काय होतं या.
अगं नाही, ए मी रातभर भावाला करून घालीन आणि मी फिर खाईल, तू नको नाटक करू.
होय करून घालील तेवढंच तुम्हाला चटक्या चुटक्याचं खायला लागतंय ना तेल बिल नासून. हा तवा लय परपंच होतोय तुमचा. स्वतःने तेल बदा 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 वतायचे, त्यात करायचं खायचं चमचमीत, तवा परपंच तवा संसार आहे. बाया करतानाच तुमचा परपंच आणि संसार ह्यांना आज नाही. दुसऱ्याच वळण शिकवाय जाते ती. आपल्या अंगी कुठला गुण आहे ती बघायचा नाही पहिला, दुसऱ्यावर तेवढं बोट दाखवाय येतंय. पण दुसऱ्याकडे बोट दाखव ना का, चौथं चार बोट आपल्याकडे असते ती एक दाखवाय गेला तर तुम्ही
तुला अजिबात इथं माझ्यापाशी येऊ नको सांगतोय.
अजिबात येऊ नको माझी.
आमच्या आम्हाला करून खाऊ दे, नाही वतीन चुलीत पाणी दे फेकून सगळंच.
इतका उशीर दात खेळी बसली होती काय तुमची? वतलन फेकलं तर कुणाचं जायचंय, तुम्हीच उपाशी मारचाल. मला काय नाही, मला मला नाही 8 रोज खाल्लं तरी मला काय होत नाही.
कुठलं तर सकाळ जर झोपून कुठलं तर उठलं इथं आलं कॅमेरा धरून माझ्या पुढं
झोपून कुठं तर उठलं म्हणजे
कामाय नाव बॉम्ब पेड्या बांधायला नको.
आव कामच न्यायचंय बांधून. हा वर जाताना कामच न्यायचंय बांधून. माणसं आहेत का नाही ती लावायची घरातली दिसू धड्याला, आणि आपण पेंड्या बांधत जनावर राखत इकडे राहायचं गपचिप निवांत खात पीत. वडापाव आणाय जावा अजून संचाला भात शिजले हो, वडापाव आणाय जायचा या.
अगं तुझ्या नाकाव ते चोर खातो.
हा नाकाव टिचूनच तुम्ही खाणार आहे, आम्ही खातो ना म्हणून येरीवारी आणायचं नाही घरात.
हा,
हा आता नाकाव टिचून का होईना पण खाया मिळतं या.
तुझ्याकडे काय उपाशी राहतो का तू नाही करणार म्हणजे?
हा नाही करणार म्हणजे उपाशी राहतो का?
हा,
आव तेवढंच पाहिजे तुम्हाला, करत नाही करत नाही म्हणायला आणि हॉटेलातलं आणून चमचमीत खायला.
अगं तुझ्या वाचून काय राहत नाही आमचं.
नाही नाही राहत नाही काय सुद्धा तुमचं, काय सुद्धा राहत नाही तुमचं, मस्त होतंय तुमचं काय, तुम्हाला काय गरज नाही कुठल्या माणसांची.
आमची तर काय गरज नाहीच नाही तुम्हाला. हा एकाला कशी नाही का नाही बायकोची, तशी एकाला तर कुठं हाय.
गरजेला वा अगं गरजेला वागाव बी लागतं, तसं काळजी बी करावं लागतं.
काय करायचंय तुमच्यासाठी?
का करायचंय?
आ तुम्हाला माणसं करत नको तर कशा पाय तुमच्यासाठी करायचंय? आ आम्हीच तुम्हाला नको आहे ना, आम्ही कशा पाय केलेलं तुम्हाला खायचं आहे? करून खावा की मग.
आम्हाला कोण नको आहे ती तुमच्या तुमच्या हातान तुमचं तुमचं वाटोळ करून घ्यायला लागलाय तुम्ही.
हा वाटुळ करून घ्यायला लागलोय तर आज पतूर लय चांगलं केलं तुमच्या हातानं. आमच्या हातानं आता आमचं वाटुळ व्हायचं आहे. तुमच्या हातानं जसं की सारं घरात बाजार भरला होता, काय म्हणाल ती माणसं आणत होता, काय कमी नव्हतं घरात.
खा घेता रोज घराला जाऊन.
आव रोज घराला जाईल नाही तर मी झोपून खाईल, तुम्हाला काय करायचंय? आ बाजारच आणत नाही, हे आणत नाही, धमक्या तेवढ्या द्यायला हाय माणसाला.
बाजार जाणत नाही आता घरात.
नुसत्या नुसती धमकी द्यायची माणसाला, दुसरं काय नाही.
तू हाल लावलेतच ग.
होय मी हाल लावलेत नाही तर तुम्ही हाल करून घेतात स्वतःच, आणि दुसऱ्याचं बी तुम्हीच लावल्यात.
तुला का वाटलं उपाशी मरतीली, पर उपाशी राहणाऱ्यातली आमच्या अवलाद नाही.
आव मग वरडायला ना आरडाय तेवढंच येत आहे तुम्हाला.
हा.
तुम्ही उपाशी राहणाऱ्यातले अवलाद नाही, तुम्ही उपाशी ठेवणाऱ्यातले अवलाद आहे. तुम्हाला चांगलं ओळखलंय आम्ही.
<laughs> ए, ढिल्ल पडत नाही मी सुद्धा.
आता असण्यावर घालवताय काय उईस वाटत नाही जीवाला माणसांच्या.
अगं जीवाला तुझ्या वाटलं पाहिजे.
हा तुझ्या वाटलं पाहिजे, माझ्या वाटलं पाहिजे.
तोंडाला पाणी सुटलं असेल आता तुझ्या.
काय तुम्ही केलंय ते हुगून बघाय सुद्धा मी येत नाही इथं.
अगं बघू पण नको,
ए बघाय सुद्धा येत नाही तुमचं काय केलं या. नुसती तेलाची किटली मिठाची भरणी दिसते, बघूला चढवलेलं दिसतंय.
नजर लागल.
हा तुमचं काय बघाय सुद्धा येत नाही मला, हाऊस बी नाही त्यात डुकून बघायची, कारण खावा तपलं तपलंच. कुणाला जोर आलाय तुमचं खायला आयत? हा जे खायला त्याच्या पोटात इकून मरून जाईल ती. हा तुमचं खाल्लं म्हणजे.